shivsena ठाकरेंकडे अगोदर शिंदेंचेच आमदार येत होते, मात्र आता भाजपसह अजितदादांचे आमदार देखील उद्धव ठाकरेंची वेळ मागू लागले आहेत. यातच या नेत्यांची लिस्ट सध्या समोर येऊ लागली आहे. यासाठी shivsena नेते संजय राऊत खूप महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. कोण आहेत नेते? पहिलं नाव येते ते म्हणजे चिंतामण वनगा यांचे सुपुत्र श्रीनिवास वनगा. उद्धव ठाकरेंच्या एका सभेने वारं फिरलं आणि श्रीनिवास वनगा यांना आमदारकी बहाल झाली आणि उद्धव ठाकरेंनी यांना निवडून आणलं आणि ते शिंदेगटात गेले. आता मात्र त्यांची निवडून येण्याची शक्यता कमी असल्याने ते पुन्हा ठाकरेंकडे येऊ पाहत आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये पालघरमध्ये उद्धव ठाकरेंकडे जर श्रीनिवास वनगा आले तर आपल्याला नवल वाटायला नको. दुसरे माजी खासदार आहेत ते म्हणजे गजानन कीर्तिकर. अमोल कीर्तिकर यांचे वडील गजानन कीर्तिकर कित्येक दिवसांपासून शिंदेगटात नाराज आहेत. आपल्या पुत्राला पराभूत केल्यामुळे ते सध्या चिंताग्रस्त आहेत. यामुळे पुन्हा एकदा आपल्या मुलाचं राजकारण कटिबद्ध करण्यासाठी ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करू पाहत आहेत. परंतु उद्धव ठाकरेंकडून अद्याप त्यांना कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद मिळत नसल्याने आगामी काळात अमोल कीर्तिकरांचे वडील गजानन कीर्तिकर नक्कीच शिवसेनेत प्रवेश करतील अशी आशा तेथील शिवसैनिक व्यक्त करत आहेत. त्यामुळे हा देखील चेहरा ठाकरेंकडे येऊ पाहत आहे. पुढचे आमदार आहेत ते म्हणजे हेमंत पाटील. माजी खासदार हेमंत पाटील यांना लोकसभेला तिकीट न दिल्यामुळे ते पहिल्यापासूनच शिंदेगटावरती नाराज आहेत. यामुळे आगामी विधानसभेला देखील आपल्याला कोणत्या विभागातून सध्या विधानसभा मिळेल यासाठी ते आग्रही आहेत. त्यामुळे त्यांनी सर्वात महत्त्वाची भूमिका घेत आता शिवसेनेकडून लढण्याची भूमिका घेतलेली आहे. ठाकरेंचे माजी मंत्री असलेले आणि सध्याचे अर्जुन खोतकर शिंदेगटात जाऊन त्यांनी खूप मोठी चूक केल्याची भावना त्यांच्या मतदारसंघामध्ये आहे. आगामी काळात तुम्हाला निवडणूक लढवायची असेल तर उद्धव ठाकरेंकडून लढा अशा आशयाचे सध्या बॅनर त्यांच्या मतदारसंघात लागू लागले आहेत. त्यामुळे त्यांचाही कधीही प्रवेश होऊ शकतो. त्या पुढचे नेते आहेत हेमंत अप्पा गोडसे. जवळजवळ अडीच लाख मतांनी पराभूत झाल्यानंतर हेमंत अप्पा गोडसे आता शिंदेगटात राहून काय करणार असे त्यांचे कार्यकर्ते विचारू लागले आहेत. त्यामुळे संजय राऊतांच्या संपर्कात येऊन पुन्हा उद्धव ठाकरेंची वेळ घेता येईल का असे त्यांचे प्रयत्न चालू असल्याचे सध्या तेथील जाणकार मत व्यक्त करत आहेत करत आहेत. त्यामुळे आगामी काळात हेमंत गोडसे ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील का हा चर्चेचा विषय आहे. त्यानंतर पुढचे आहे ते म्हणजे झिरवाळ. झिरवाळ यांनी आता शरद पवारांशी संधान साधण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्या मुलाने जयंतरावांची भेट घेऊन तिथे प्रवेश करण्याचं निश्चित केल्यामुळे झिरवाळ यांची खूप आता अडचण झाली आहे. त्यामुळे अजित पवारांना सोडून ते पुन्हा एकदा शरद पवारांच्या गटात सामील होणार आहेत. यामुळे हे महत्त्वाचे नेते गेल्याने महायुती पूर्णतः अडचणीत आल्याचं सध्या दिसत आहे. आगामी काळात उद्धव ठाकरेंकडे अजून डझनभर आमदार खासदार येतील अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. त्यानंतर पुढचं नाव येतं ते म्हणजे दौलत वरोरा. हे पालघर आणि ठाणे जिल्ह्यातून असणारं महत्त्वाचं नाव शिंदेगटात गेल्यानंतर त्यांनी आता उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन पुन्हा शिवसेनेत प्रवेश करण्याचं सांगितलं आहे. त्यामुळे आगामी काळात त्यांचाही प्रवेश होऊ शकतो. त्यामुळे ठाणे आणि पालघर जिल्ह्यातून सर्वाधिक आमदार आणण्यासाठी आता uddhav Thackeray कामाला लागले आहेत. आगामी काळामध्ये हे uddhav Thackeray सत्यात उतरवतील. मित्रांनो, आपणास काय वाटतं, या नेत्यांना पुन्हा उद्धव ठाकरेंनी शिवसेनेत प्रवेश द्यावा का? आपल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.